नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाच्या गणेश उत्सवाचं वासापूजन आज पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी मंडळाचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीत बालन हे देखील उपस्थित होते. वासापूजन झाल्यानंतर रंजन कुमार शर्मा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या भावना व्यक्त करताना गणेश उत्सवातील नियोजनाबद्दल त्यांनी माहिती दिली. त्याचबरोबर मंडळाचे विश्वस्त पुनीत बालन यांनी देखील यंदा मंडळाचा गणेश उत्सव कसा साजरा होणार याबद्दल देखील माहिती दिली. पाहूयात.
गणपती उत्सव दोन हजार चोवीस या निमित्ताने आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट यांचे गणपती निमित्ताने वासापूजन यांच्यामध्ये सहभागी होण्याचा आज अवसर मिळाला. यापासूनच आपल्याकडे गणपती उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी वेगळे वेगळे स्तरावर जे आहे ते हे सुरू झालेलं आहे, मीटिंग सुरू झालेलं आहे, वेगळे वेगळे नियोजन सुरू झालेलं आहे. आणि यावर्षीचेही गणपती सर्वांचे सहकार्याने, सर्वांचे सहभागाने चांगल्या पद्धतीने पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. यासाठी आपला पोलीस विभाग तसेच मनपा विभाग आणि सर्व इतर शासकीय विभाग जे आहे यांच्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहे आणि सर्वांचे सहकार्याने यावर्षीचे गणपती उत्सव अतिशय उत्साहाने, अतिशय चांगले वातावरणमध्ये पार पाड पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. आपण सर्व लोकांना या गणपती उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही पुणे पोलीसच्या वतीने आवाहन करतो आणि यांच्यामध्ये जे काही आमच्याकडून सहकार्य असेल, आमच्याकडून जे अपेक्षा असेल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. Thank you.
Ganesh उत्सवाबद्दल तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय भावना आहे?
गणेश उत्सव जे आहे आपला जर हिंदू समाजची, हिंदू संस्कृतीचे जर विचार केला तर गणपतीचे पूजा करूनच आपण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करतो. त्यामुळे गणपती उत्सवचे खूप मोठा जे आहे ते आपला हिंदुस्थानचे संस्कृतीमध्ये स्थान आहे आणि यांच्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि यांच्यामध्ये कुठलाही समाज, कुठलाही धर्म ह्याच्या पर्वा न करता आपला हिंदुस्थानची संस्कृती जपण्याच्या जे मोलाचे कार्य आहे त्यांच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे.
काय रॅप सॉन्ग.
सर, आज वासा पूजन झालंय, काय सांगाल, काय भावना?
नाही, दरवर्षीप्रमाणे गणेश उत्सवची सुरुवात ही वासापूजननीच होती आणि आज पुणे शहरचे joint C P Ranjan Kumar sir यांच्या हस्ते आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचं वासापूजन झालं आहे. यंदाचा जी गणेश उत्सवाचा देखावा आहे ते वरद विघ्नेश्वर वाडा आहे. म्हणजे जे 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 भाविक इथे दर्शनाला येतील त्यांच्या लाडक्या बाप्पाचं त्यांचं विघ्न तर दूर होईल, पण विघ्न दूर होताना बाप्पांचा आशीर्वाद पण त्यांना ह्या वाड्यातून भेटेल. तर सगळे आतुरतेने वाट बघतायत ह्या गणेश उत्सवाची. आज बरोबर आजपासून एक महिन्यानी सात सप्टेंबरला आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होईल आणि या आगमनाची तयारीसाठी आणि पूर्ण गणेश उत्सवची तयारीसाठी भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे अति उत्साहित आहेत.
अम, मराठीतल्या प्रसिद्ध अभिनेत्री माधवी गोखले यांनी गणेशोत्सवासंदर्भात एक वक्तव्य, शुभांगी गोखले यांनी एक वक्तव्य केलं होतं की गणेशोत्सव बंद करावा सार्वजनिक, त्याची वेगवेगळी कारणं पण त्यांनी सांगितली.
शुभांगी गोखले. नाही, मला वाटतं ही त्यांची स्टंट होती, कारण त्यांचं एक पिक्चर त्या काळात घरात गणपती काहीतरी असं पिक्चरचं नाव आहे, ती रिलीज होती. तर त्या रिलीजमध्ये त्यांनी हे वाक वाक्य केली आणि स्टंटबाजी केली त्यांनी. पण मी शुभांगीताईंना आमंत्रण देतो आणि फक्त हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट नाही, तर पुण्यातील सर्व सार्वजनिक गणेश मंडळांच्या वतीने मी विनंती देतो की त्यांनी यावं, या गणेश उत्सवात यावं, आम्ही त्यांना घेऊन फिरू आणि पूर्ण मंडळांनी विविध मंडळ वर्षभर काय काय सामाजिक कार्य करतात आणि उत्सवात किती धार्मिक आणि परंपरा जपून हे गणेश उत्सव करतात हे त्यांनी बघावं. त्यांचं वाक्य होतं की गणेश उत्सव बंद व्हायला पाहिजे, कारण उत्सवात दारू आणि पत्ते हे हे चालू असते. मग मी मी पण आज त्याच क्षेत्रातला आहे, प्रोड्युसर आहे. मी म्हणेन मग फिल्म पण बघणं, फिल्म इंडस्ट्री पण बंद व्हायला पाहिजे ना, कारण त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनेक गोष्टी अशा पण दाखवतात जे समाजासाठी चांगलीच नसती, मग ती का बंद नाही व्हायला पाहिजे? म्हणून मी त्यांना निमंत्रण करतो आणि नक्कीच आमच्या इथे भाऊरंगारीला या, आरतीची पण मी निमंत्रण देतो आणि पुण्यात या, कारण पुण्यात आहे त्यांना पत्र पण आम्ही पाठवू. येऊन पूर्ण गणेश उत्सव जे पुण्याचं वैभवशाली गणेश उत्सव असतो, जे अठराशे ब्याण्णव ला आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकांनी जी गणेश उत्सव सुरू केली, जे पुणे केंद्रबिंदू असते गणेश उत्सवाची, संस्कृती, धार्मिक आणि परंपरा जपून जे गणेश उत्सव आपण करतो ते बघण्यासाठी नक्की त्यांनी यावं.
पुण्यातल्या गणेशोत्सवासंदर्भात नेहमीच, म्हणजे आता ही पहिलीच वेळ नाही, अनेक वेळा त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, आवाज वाढला, ढोल ताशे जास्त लावले, ट्रॅफिक जाम झाले, काही ना काही विघ्न त्या विघ्न सुरू असतात वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत. त्यांच्यासाठी काय तुम्ही?
त्यांना एकच सांगितलं, आपला जो गणपती बाप्पा आहे तो विघ्नहर्ता आहे आणि दरवर्षी सगळे कोण ना कुठले कुठले संघटन असतात, जे जे लोक असतात ते उत्सवाच्या विरोधात बोलतात, पण नक्कीच दरवर्षीप्रमाणे बाप्पांच्या आशीर्वादाने आणि सर्व मंडळ जे आहेत पुणे शहराचे सर्वजण धार्मिक परंपरा जपून गणेश उत्सव साजरा करतात आणि हे गणेश उत्सव दरवर्षी यशस्वी होते.
सामाजिक संदेश नेहमीच आपल्या मंडळाकडून अनेकदा दिला जातो, मात्र यावर्षी काय वेगळे पण असणार आहे, काय वेगळे उपक्रम राबवणार आहे आपलं मंडळ?
नाही, या वर्षीचं वेगळं उपक्रम म्हणजे सर्वात मोठी जी निर्णय आम्ही जे ह्या वर्षी आपण घेतोय, ज्याची वेगळी एक प्रश्न होईल, पण मी आज कारण असं पूजन आहे, पहिला मुहूर्त आहे या गणेश उत्सवाचा, या मुहूर्तातून मी सांगेल की दरवर्षी परा परंपराच्या हिशोबाप्रमाणे की अठराशे ब्याण्णवला ज्या रथात गणेश उत्सव जी मिरवणुकीची सुरुवात झाली होती ती जी पारंपरिक रथ आहे ती रथ पहिल्या दिवशीच्या मिरवणुकीत सहभाग होईल आणि शेवटच्या दिवशीच्या मिरवणुकीत आपण जी पहिल्या जी एक नवीन रथ तयार करतोय. याचं कारण हे की अनेक वर्षाची जी परंपरा आहे की बैल जोडी लावून आपण रथ रथ सारथी किंवा रथ मधनं बाप्पांची मिरवणूक व्हायची. याच्यातून आम्ही सगळे विश्वस्त असतील, सगळे कार्यकर्ते सभासद असतील की याच्यातून आम्हाला असं वाटलं की प्राणींना आता परंपरा ठीक आहे, परंपरा एक बाजूला असतीच, पण त्या प्राणीचं ज्याला बोलता येत नाही, मुख्य असतो, त्याला किती त्रास होतो हे पण महत्वाचं आहे. म्हणून हे हा ट्रस्ट यांनी आणि विश्वस्तांनी आणि सगळे सभासद कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हे निर्णय घेतला आहे की ह्या वर्षीपासून आणि ह्या वर्षीपासूनच आणि पुढच्या अनेक वर्षांसाठी बैलजोडी जी आपण दरवर्षी आगमन मिरवणुकीला आणि विसर्जन मिरवणुकीला लावत होतो ती आपण बंद करतो आहे. पहिल्या दिवशी जी पारंपरिक रथ आहे त्याच्यातच बाप्पाचं आगमन होईल. ती आगमन ट्रस्टचे जे कार्यकर्ते आहेत, सभासद हे ओढतील आणि शेवटच्या दिवशीसाठी एक नवीन रथ आम्ही तयार केला आहे, जी ट्रॅक्टरनी आपण ती रथ ओढणार आणि बाप्पांचं विसर्जन.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.